मुंबईमध्ये पाण्याच्या मागणीमध्ये वाढ झालेली आहे. धरणं काठोकाठ भरलेली आहे, मात्र तरी सुद्धा पाणी टंचाईची भीती आहे. राखीव साठ्यावर अवलंबून राहण्याची वेळ आलेली आहे. दर दिवशी 4500 ते 4600 दशलक्ष लिटर पाण्याची गरज असते. केवळ 4000 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करणं बीएमसीला शक्य आहे आणि त्यामुळे पाणी टंचाईची भीती सध्या आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमधील पाणीसाठा यंदा 98% पोहोचलेला असला तरी मुंबईची दैनंदिन पाण्याची मागणी ही दिवसेंदिवस वाढते. त्यामुळे हा पाणीसाठा आता मुंबईला पुरेनासा झालाय. कितीही काटकसर केली तरी पुढील वर्षी मे महिन्यामध्ये पाणी कपात करावी लागेल किंवा राखीव साठ्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. मुंबईला सध्या दर दिवशी 4500 ते 4600 दशलक्ष लिटर पाण्याची गरज असून सध्या केवळ 4000 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करणंच मुंबई महापालिकेला शक्य आहे.
Zee 24 Taas.